आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापुरात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत आर आर पाटील सुंदरगाव पुरस्काराचं वितरण. आपल्या उपक्रमशील अध्यापनातून विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाची गोडी निर्माण करणाऱ्या यवतमाळच्या गोंडबुरांडा इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या उपप्राचार्या जयश्री प्रकाश जाधव यांना पोस्ट ऑफ the month हा जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान. नाशिकच्या दिव्या महाजन या पंधरा वर्षाच्या जलतरणपटूनं अमेरिकेतील पस्तीस किलोमीटरची कॅटलिना खाडी पोहून पार करत रचला इतिहास. साताऱ्यातल्या कराड नगर परिषदेच्या एकशे सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त नगर परिषद मुख्याधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी काढली स्वच्छता रॅली. बुलढाणा जिल्ह्यात लाचलुचपत विभागानं शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून केलेल्या कारवाईत लाच मागणाऱ्या तहसीलदाराला रंगेहात केली अटक. रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन इथं दिघी पोलिसांनी केलेल्या कारवाईत एकोणसाठ लाखापेक्षा जास्त किमतीचे अंमली पदार्थ जप्त, संबंधितांवर गुन्हे दाखल. आणि बंजारा समाजासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जालन्यात सकल बंजारा समाजाचा मोर्चा. आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं